विदर्भातील महत्त्वाच्या मतदारसंघांपैकी एक असलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघाच्या इतिहासात डोकावलं तर पंजाबराव देशमुख यांच्यासारख्या एका मोठ्या नावापासून येथील लोकसभेच्या नेतृत्वाला सुरुवात झाली होती. त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नीनेही या मतदारसंघातून प्रतिनिधित्व केलंय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत या मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व राहिलं होतं. त्यानंतर माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेसला या मतदारसंघातून शेवटचा विजय मिळवून दिला. तुम्हाला वाटत असेल मी हे असं का सांगतोय, याच्या मागेही पार्श्वभूमी आहे आणि अमरावतीबद्दलच आपण यासाठी बोलतोय कारण सध्या एक गोष्ट चांगली चर्चेत आली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व गोष्टी सविस्तर तुम्हाला सांगतो. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ईव्हीएम मध्ये घोटाळा झालाय अशा पद्धतीचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. अशातच Navneet Rana ज्या अमरावतीच्या माजी खासदार आहेत त्यांनी अमरावतीचे सध्याचे विद्यमान खासदार बळवंत वानखडे यांना दिलेलं एक चॅलेंज आता चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. नेमकं हे सर्व प्रकरण काय आहे आणि त्या चॅलेंजमुळे Navneet Rana यांना अमरावती परत मिळू शकते का, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे, आपण पाहताय TOD Marathi. दोन हजार एकोणीस मध्ये Navneet Rana या अपक्ष म्हणून अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. त्यावेळी युतीचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांच्या विरोधात सर्वपक्षीय मतं एकवटली गेली आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीने देखील नवनीत राणांना पाठिंबा दिला होता. दोन हजार चोवीस ला मात्र Navneet Rana यांचा लोकसभेला दारुण पराभव झाला आणि बळवंत वानखडे हे अमरावतीतून निवडून आले. आता मेन मुद्द्याबद्दल सांगतो. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर ईव्हीएम विरोधात विरोधकांकडून कांगावा केला जातोय आणि दुसऱ्या बाजूला भाजप सत्ताधारी पक्ष आहे, त्यांच्या नेत्यांकडून महाविकास आघाडीच्या नेत्यांना टार्गेट केलं जातंय आणि निवडून आलेल्या आमदार खासदारांना राजीनामे देण्याचं थेट आव्हान दिलं जातंय. असंच एक चॅलेंज Navneet Rana यांनी काँग्रेसचे अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांना दिलं होतं. जर ईव्हीएम वर तुम्हाला शंका असेल तर वानखडे यांनी खासदारकीचा राजीनामा द्यावा आणि पुन्हा निवडणुकीला सामोरं जावं. याबरोबरच महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका करताना त्यांनी म्हटलं की लोकसभा निवडणुकीच्या निकालात सर्व ठीक होतं, त्यावेळी लोकशाही जिवंत होती, पण विधानसभा निवडणुकीचा निकाल विरोधात आल्यानंतर लोकशाही कसं काय धोक्यात येऊ शकते? बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची असेल तर वानखडेंनी राजीनामा द्यावा आणि रवी राणाही त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देतील. आता राजकारण म्हटलं की आव्हान प्रति आव्हान आलंच. एखाद्याने आपल्यावर टीका केली तर दुसऱ्याने त्यावर प्रतिटीका करणं क्रमप्राप्त आहे. असंच मग Navneet Rana यांनी दिलेल्या आव्हानाचा खासदार बळवंत वानखडे यांनी स्वीकार केला आणि मी राजीनामा द्यायला तयार असल्याचं त्यांनी जाहीर करून टाकलं. पण त्यांनी एक अट टाकली, ती अशी की निवडणूक आयोगाकडून Navneet Rana यांनी लेखी पत्र घ्यावं आणि येणारी लोकसभेची पोटनिवडणूक बॅलेट पेपरवर होईल असा त्या पत्रात उल्लेख केलेला असावा. हे पत्र मिळाल्यानंतर मी कधीही राजीनामा द्यायला तयार आहे असं वानखडे यांनी स्पष्ट करून टाकलं.
यावेळी बोलत असताना खासदारांनी navneet rana यांचा उल्लेख भाजपच्या विश्वनेत्या, राष्ट्रीय नेत्या असा करत त्यांना चिमटे देखील काढलेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवार असलेल्या अमरावती लोकसभेच्या माजी खासदार navneet rana यांचा पराभव झाल्यानंतर त्यांना आता पुन्हा खासदारकीचे वेध लागलेत अशा पद्धतीच्या चर्चा मतदारसंघात सुरू आहेत आणि त्यातूनच त्यांनी बळवंत वानखडे यांना राजीनामा देण्यासाठी चॅलेंज दिलं असल्याचं देखील बोललं जाते. पण राजकीय टीकेच्या हेतूतून जरी navneet rana यांनी बळवंत वानखडे यांना चॅलेंज दिलं असेल तरी वानखडे यांनी ते आव्हान स्वीकारलेले आणि येत्या काळात जर बॅलेट पेपरवर निवडणुका होणार अशा पद्धतीचे निवडणूक आयोगाकडून navneet rana यांनी जर लिहून घेऊ शकल्या तर अमरावतीत पुन्हा लोकसभेची पोटनिवडणूक पाहायला मिळू शकते आणि तसं झालं तर काहीच नवल वाटायला नको. या सर्व घडामोडींबद्दल आपल्याला काय वाटतं? navneet rana खरंच निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरसाठीची मागणी करून ते लिहून घेऊ शकतील का? समजा अमरावतीत उद्या लोकसभा निवडणुका पार पडल्याच तर navneet rana आपला अमरावती मतदारसंघ हा परत मिळवू शकतील का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.